आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे हद्दीत रावळगाव या ठिकाणच्या पेट्रोल पंपावरील जमा रोख रक्कम बँकेत भरणा करण्या कमी जात असताना फिर्यादीस अडवून कोयत्याचा धाकधाकून पाच लाख चौतीस हजार सातशे रुपये इतकी रक्कम लुटणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल केला होता तसेच सहा लाख एकोणसाठ हजार चारशे तीस रुपयांची जबरी चोरी प्रकरणी देखील वडनेर खाकुर्डी पोलिसात गुन्हा दाखल आहे तसेच ग्रामीण भागातील भायगाव शिवारात महिला बचत गटाचे पैसे गोळा करून बँकेत भरण्याकरता जात असलेल्या फिर्यादीस वेगवेगळ्या अज्ञात तीन ते चार इसमांनी मोटरसायकलवर पाठलाग करून त्यांना कोयत्याचा धाक दाखवत चौसष्ट हजार आठशे अठरा बळ जबरीनं चोरी केले होते व शेतकऱ्यांच्या वीज पंपाच्या मोटर चोरी केल्याच्या अनेक घटना घडल्यात त्याच अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाणे अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांनी वरील घटनांच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांना गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या त्या महेंद्र मधुकर सोनवणे दिनेश उर्फ डेव्हिल नंदू पवार विशाल सुभाष पवार तुषार उर्फ काळे अप्पा मोहिते अक्षय मधुकर खरे अरुण दत्तू सोनवणे दीपक धर्मराज गुजरे अनिकेत कनैया गवळी जितू आखाडे पवार राहुल संजय खैरनार या दहा जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं काष्टी कुकाणे तालुका मालेगाव व मालेगाव कॅम्प पंचशील नगर जेजूरवाडी या परिसरातून ताब्यात घेतलाय जबरी चोरीचे चार गुणे घरफोडीचा एक गुन्हा व पाण्याच्या मोटर चोरीचे चार गुणे तसेच एक अग्निकशास्त्र दोन जिवंत काडतूस एक तलवार दोन कोयते एक खंजीर तीन मोटरसायकल सहा मोबाईल फोन असा मुद्देमान आरोपितांकडून पोलिसांनी जप्त केलाय सदरील कामगिरी वरिष्ठांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेनं पार पाडली आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर